नमस्कार तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर मित्रांनो शरद पवार गटाच्या नेत्या असणाऱ्या सुप्रिया सुळे यांनी काल ज्या दीक्षाभूमी या ठिकाणी भेट दिली दीक्षाभूमी या ठिकाणी भेट देत असताना त्यांनी ज्या त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर त्या नतमस्तक झाल्या तर तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यासमोर देखील त्या नतमस्तक झाल्या परंतु हे संपूर्ण प्रकरण किंवा हे संपूर्ण गोष्टी घडत असताना मित्रांनो त्या ठिकाणचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे कारण त्या ठिकाणी जे आहे सुप्रिया सुळे जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासमोर नतमस्तक होतात व त्याचसोबत त्या दीक्षाभूमीवरती नतमस्त होऊन समोर येत असतात तेव्हा त्या ठिकाणावरनं त्या बाहेर पडतात आणि बाहेर पडत असताना त्यांना रस्त्यावरती पडलेला कचरा दिसतो अक्षरशः तो रस्त्यावरती पडलेला कचरा जो आहे सुप्रिया सुळे स्वतःच्या हाताने उचलतात आणि त्यानंतर तो जो कचरा आहे डस्टबिनमध्ये टाकतात यामध्ये फार मोठी अशी गोष्ट काही नाही की त्यांनी कचरा उचलला ही मोठी गोष्ट नाही आहे परंतु त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले की रस्त्यावरती पडणारा कचरा असेल किंवा दीक्षाभूमी या परिसरामध्ये असणारा कचरा जो असेल तो प्रत्येकाने साफ केला पाहिजे कारण दीक्षाभूमी आपल्या सर्वांचीच आहे तर चला पाहूया सुप्रिया सुळे नेमकं पुढं काय म्हणाल्यात

फालतू से बजाने वाला है तो मुख्य संगठन है पॉलिटिकल पार्टी है प्लीज़ आप आइए ट्वेंटी फोर बाइस सेवन ये इलेक्शन के लिए हमेशा तैयार भी रहती है और जब इलेक्शन नहीं होता तब हम लोगों की सेवा करने में व्यस्त है तो जब भी इलेक्शन तो होता है तो हम लोगों की सेवा करने में व्यस्त भी इलेक्शन होता है तो हम लोगों की सेवा करने में है कोणता नगरसेवक किंवा कोणता आमदार ह्याच्यासाठी उभा राहील आणि नंतर त्या नगरसेवक किंवा आमदाराच्या विरोधात कमकुवत उमेदवार देतात याविषयी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा असते आणि सगळ्यांना दुसरा माझा महत्वाचा प्रश्न आहे शक्ती महामार्ग शक्तीपीठ करतोय समृद्धी महामार्गाच्या वेळेस विरोध केला पण नंतर पण असं झाल्यानंतर भूमिपूजनमध्ये विरोध करतात विरोधी पक्ष आणि नंतर आता छत्ती सांगितले जाते की शहाऐंशी बागायती जमीन सुद्धा घेतली जाते माझा सर्व प्रश्न असा आहे की प्रकल्प होतो तर त्याला विरोध होतो त्यानंतर असं काय होतं पडद्यामागे कि मग नंतर विरोधी पक्ष भूमिपूजन झाल्यानंतर लप अशी अजून कुठला एक समृद्धी मार्ग सोडून अजून किती असे प्रकल्प आहेत आता शक्तीपीठचं काय सांग नाही तुम्ही म्हणला दरवेळीच असं होतं असे किती आहेत अजून असं कार्यकर्ता आरोप आहे कुठल्या कार्यकर्त्याचा कार्य सगळ्या स्पष्ट डेटा ड्रिव्हल माझा एवढाच प्रश्न आहे तुम्हाला तुम्ही म्हणला की ते विरोध ह्याच्यासाठी नाही डेटा ड्रिव्हन बोलूया तुम्ही म्हणला प्रत्येक तर दुसऱ्या कुठल्या प्रोजेक्टला विरोध केला समृद्धीचा मग विरोध का मावळला समृद्धीचा विरोध जेव्हा समृद्धीला लँड अॅक्विशनला विरोध होता जेव्हा त्याचा फॉर्म्युला बदलला आणि पैसे जास्त दिले तेव्हा सगळे शेतकरी हो म्हणले त्याच्यामुळे मग मा विरोध करायचा फॉर्म्युला बदलला हा एक महत्वाचा मुद्दा आहे दे एक नाही मला खूप विनम्रपणे ताई तुम्हाला सांगायचे लेट्स हॅव अ डेटा ड्रिवन डिस्कशन मी दोन तास तुमच्यावर चर्चा करायला तयार तुम्ही जेव्हा आमच्यावर आरोप करता तेव्हा प्रत्येक वेळीच विरोध होतो तुम्ही डेटा ड्रिव्हन सांगा आम्ही कशा कशाला विरोध केला एकाला विरोध म्हणजे सगळा जनरिक होऊ शकत नाही ना आणि तुम्ही जे म्हणला ती नोट बाजी नाही आहे फायनान्स मिनिस्ट्रीची नोट पाठवून देते हे सगळे जे ऑब्जेक्शन झालेले आहेत हे फायनान्स मिनिस्ट्रीचे ऑब्जेक्शन आहेत आणि त्याच्यात हे सरकार कुणाचं आहे तुम्हाला माहिती आहे जेवढं मला माहिती आहे पक्षाची भूमिका जे ऑब्झर्वेशन आणि रिझर्वेशन्स फायनान्स मिनिस्ट्रीनी ऑब्जेक्शन्स दाखवलेले आहेत ते अत्यंत सिरियस आहेत ते कुणालाही सिरियस वाटण्यासारखे आहेत कारण का ते सरकारचे ऑब्जेक्शन्स आहेत सरकारचंच प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यात सरकारनीच ऑब्जेक्शन्स दिलेले आहेत त्यांच्यामुळे ते चिंताजनक आहे आता गट त्यांचे सगळे प्रश्न उद्या मम्मी बोलते या खूप बोलतात तर त्यांचं सगळं समाधान उद्या मम्मी बोलते तुमचं सगळं उद्या मम्मी बोलते आराम आरामात आता माझी लिंक तोडू नका नाहीतर लेट्स यू फिनिश द टॉकिंग देन आय विल डू टॉक तुम्ही जर तयार असाल सगळं ऐकायला तर आय विल बट मग माझी विनंती आहे डोंट ब्रेक द लिंक बिकॉज देन इट्स नाव नो बडी इज टू डिस्टर्ब बिकॉज आय विल स्टॉप द्या प्रश्न नाही उत्तर देताना मध्येच तुम्ही प्रश्न विचारला तर मला उत्तर देता येत नाही तुम्हाला जर माझं स्पष्टीकरण हवं असेल तर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर तर द्यायला पाहिजे यू डो टू बी सॉरी लेट्स बी फेअर आणि मी काही करत नाहीये तुम्हाला जर तुम्ही जर प्रश्न विचारला आणि उत्तर हवं असेल तर तुम्हाला मला तेवढा वेळ द्यायला लागतो जो बोर्डात पण देतो रोल शक्तीपीठ हा प्रोजेक्ट महाराष्ट्र सरकारचा प्रोजेक्ट आहे त्याला जे ऑब्जेक्शन्स डिपार्टमेंटची जी ऑफिशियल नोट आहे त्याच्यात ते आलेले आहेत त्याची सगळी सविस्तर नोट कालच्या परवाच्या दिवशी जी कॅबिनेट मीटिंग झाली त्याच्यात सर्क्युलेट झालेले आहेत तेच वर्तमानपत्रात आले तेच कॅबिनेट नोट आणि वर्तमानपत्राचा सगळा डेटा हा सगळ्या मीडियाकडे आहे त्याच्यात चार मोठे सिरियस ऑब्जेक्शन आहेत एक की एकीकडे होणारा प्रचंड विरोध लँड ऍक्विशनसाठी ज्याच्यासाठी राजू शेट्टण अनेक शेतकरी रस्त्यावर आहेत हे तुमचेच सगळे चॅनल दाखवत आहेत हा पहिला मुद्दा आहे दुसरा मुद्दा फायनान्स डिपार्टमेंटनीच ऑब्जेक्शन घेतलंय की एकीकडे जेव्हा तुम्ही लोन घेता ते सिक्स पॉईंट थ्री फाईव्ह पर्सेंट मी घेताय ह्या प्रोजेक्टला एट पॉईंट एट झिरो पर्सेंट मी का अडीच टक्क्याचं अंतर आहे हे का घेत आहे हे माझं ऑब्जेक्शन नाही आहे हे फायनान्स मिनिस्ट्रीच्या नोटचं ऑब्जेक्शन आहे त्याच्यानंतर फायनान्स मिनिस्ट्रीने असं सांगितलं आहे की एवढं एटी एटी टू थाउजंड क्रॉसचं का एटी सिक्स थाउजंड क्रॉसचं जे प्रोजेक्ट आहे हे असंच आपण केलं तर आपल्या बजेटमधले बावीस टक्के पैसे हे फक्त रिपेमेंटमध्ये जातील हे पण फायनान्स मिनिस्ट्रीच्या ऑफिशियल गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या नोटमध्ये आहे आणि त्याच नोटमध्ये असलेले माननीय आदरणीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी एफ आर बी एम ऍक्ट आला विच इज अ फिजिकल मॅनेजमेंट ऍक्ट ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया तो सुधारला आणखीन मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारने सो इट इज अ फिस्कल मॅनेजमेंट कंपल्सरी गाईडलाईन्स ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया स्टार्टेड अंडर द लिडरशिप ऑफ अटल बिहारी वाजपेयी साहेब की एफ एम अॅक्टच्या बाहेर जाऊ नका फिजिकल मॅनेजमेंट चार पर्सेंटच्या खाली ठेवा आता हे प्रोजेक्ट जर केलं तर नंबरप्रमाणे एफ आर बी एम ऍक्टला केराची टोपली दाखवली जाते आणि फिजिकल मॅनेजमेंट ते चार ते साडेचार टक्क्यावर जाईल जे केंद्र सरकारच्या नियम कायद्याच्या बाहेर आहे अशी फायनान्स मिनिस्ट्रीची नोट सांगते तर फिजिकल मॅनेजमेंट प्रॉब्लेम रिपेमेंट ऑफ ट्वेंटी बावीस टक्के प्लस लोन घेतलेला विषय हा एक फक्त सरकारचा अंतर्गत प्रश्न झाला हा एक भाग आणि दुसऱ्या भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये झालेला विरोध अशा दोन वेगळ्या घटना या विरोधात होत आहेत त्याच्यामुळे जरी मी सत्तेमध्ये असते तरी माझं हेच मत असतं कारण का एका प्रोजेक्टसाठी एका राज्याच्या फिसिकल मॅनेजमेंटमध्ये आणि दिवाळखोरीकडे जाईल का हे शब्द माझे नाहीत त्या रिपोर्टमध्ये आहेत ये हे सगळं मी जे बोलते आहे ते महाराष्ट्र सरकारच्या ऑफिशियल रिपोर्ट ऑफ फायनान्स जी कॅबिनेटमध्ये सर्क्युलेट झाली आहे त्याचा आहे त्याच्यामुळे हे माझं वैयक्तिक मत नाही हे महाराष्ट्र सरकारच्या मध्ये असलेला कॉन्फ्लिक्ट आहे दोन वेगळी मतं एका प्रोजेक्टबद्दल विरोधकांची नाही फक्त हा डेटा आम्हाला कुठून आला तर हा महाराष्ट्र सरकारमधून आलेला त्याच्यामुळे आणि समृद्धी महामार्गाचा प्रश्न वेगळा आहे आणि हा प्रश्न वेगळा आहे हे दोन वेगळे विषय आहेत आणि गडकरी साहेब नागपूरलाच राहतात त्यांचे सगळ्या प्रोजेक्ट्स आम्ही पूर्ण ताकदीने सपोर्ट करतो त्याच्यामुळे कुठल्या प्रोजेक्टला आम्ही सिलेक्टिव्हली किंवा सगळ्या प्रोजेक्टला आम्ही विरोध करतो हे धाता खोटा आमच्यावर आरोप आहे समीक्षा करने की हो सकता है डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के संविधान में ये शब्द नहीं था क्या राय है आपकी एक सश, एक सशक्त लोकतंत्र में हर एक को बोलने का अधिकार है इस देश उनको लगता है उन्होंने कह दिया पक्षा भूमिका तो विषय नहीं है संविधान मध्य पक्षा की भूमिका देशाच संविधान पक्षा की नहीं सुप्रीम है त्याच्यात पक्ष काय मग प्रत्येक पक्ष येऊन आपापल्या प्रधाने संविधान असं नाही चालत तीनशे सत्तर का हटवला हो कारण का सगळ्यांना एक समान पाहिजे ना त्याच्यामुळे एकच संविधान या देशात चालतं जे आहे ते तसंच राहणार आणि मी ना अशा वेळीच मला अरुण जेटली साहेबांची खूप आठवण येते ने अरुणजी नेहमी म्हणायचे अशा कॉन्ट्रवर्सीज व्हायच्या तेव्हा की तुम्ही दाखवणं बंद करा म्हणजे लोक असतं बोलणं बंद करतील मी म्हणत नाहीये माननीय पहिल्यास अरुण जेटली साहेब हे बोलायचे है, तो क्या आपकी राय क्या है? और मेरी राय का सवाल ही नहीं है जो है संविधान में वो संविधान ने सबको पूछ के चर्चा करके रखा गया है ये संविधान बदलने की जो बात ये सरकार कर रही है यही हम कह रहे थे आपको याद होगा आपकी बार चार सौ पार बदलेंगे संविधान ये बीजेपी के दो तो वरिष्ठ सांसद ये कह रहे थे लोकसभा में संविधान याद होगा देव्हा जे हे दोन्ही शब्द नव्हते हो हे आणीबाणीच्या काळामध्ये इंदिरा देंगे हेच प्रश्न करतात किंवा आता त्यांचं असं नाही आता हे आम्ही शब्द तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे तुम्ही आमच्या पक्षाची भूमिका आहे जे संविधान जसं आहे तसं आहे आणि हे ते फोरम नाही तुम्हाला जेव्हा कॉन्स्टिट्यूशनल बदल करायचे असतात त्याची चर्चा पार्लमेंट मध्ये होते ह्याच्यासाठीच पार्लमेंट आहे त्याच्यामुळे इथे तिथे भाषण करून हे प्रश्न नाही आहेत त्यांना जर मांडायचं असेल तर ते पार्लमेंटमध्येही चर्चा झाली पाहिजे उद्या कोणी काही बोलेल म्हणून आपण थोडी करत असायच्या देशासमोर खूप मोठी आव्हान आहेत आता बैठक घेतली असा लोक आता आता कुठलेही निर्णय आम्ही निर्णय प्रक्रियेत नाही होता आता आज फक्त गाठीभेटी होत्या जसं इलेक्शनच्या तारखा एकता येऊ द्या आता ते इलेक्शन दिवाळीच्या आधी होत नाही असं दिसतंय दिवाळीच्या नंतरच इलेक्शन होणार त्याच्यामुळे जसं आता कसे सगळ्यांचे स्थानिक सगळ्यांची मतं घेतली जातील तेव्हा बघूया आपण काय व्हायचं एक तर लाडकीबाई योजनेमध्ये नंबर्स कमी होत आहेत हे मी नाही सरकारच कबूल करत आहे म्हणजे हा माझा काही आरोप खोटा नाहीये त्यांच्यावर आणि त्याच्यामुळे सातत्याने त्यांनी त्यांची पॉलिसीमध्ये बदल होत आहेत का बदल होत आहेत माझी सहा महिन्यापूर्वीची भाषणं जर तुम्ही काढून बघितली तर त्याच्यात तुम्हाला दिसेलच कारण का मी सातत्याने सांगत होते की इट इज नॉट सस्टेनेबल त्याच आणि मग पैसे वाढवणार सर सरसकट कर्जमाफी करणार या सगळ्या घट घटना सातत्याने बोलत आलेल्या आहेत लोक मला नाही माहिती मी माननीय मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवते की माननीय मुख्यमंत्री म्हणाले होते की आम्ही या राज्यात सरसकट कर्ज माफी करू त्याच्यामुळे माझा विश्वास या राज्याच्या मुख्यमंत्र्यावर आहे ना मुख्यमंत्र्यांनी सांगितले मुख्यमंत्री हे मोठं पद आहे पक्ष नसतो त्याला ते मोठं जबाबदारीचं पद आहे मला असं वाटतं तो नॅशनल हायवेचा जर असेल तर याच्यावर गडकरी मग कुठला मग स्टेट गव्हर्नमेंटनी ठरवलं पाहिजे ना काय त्यांचा इश्यू आहे नाही नाही कुठलाही प्रोजेक्ट करताना स्टेक होल्डर्सला पाहिजे ना इन कॉन्फिडन्स स्टेक होल्डरला कॉन्फिडन्स घ्या आणि मार्ग काढा त्याच्यातून तुम्हाला एखादी गोष्ट करायची असेल तर कुठलाही सरकार आमचा असू दे किंवा त्यांचा असू दे क्या फरक पडतंय आमचा विकास झाला आम्ही कुठल्या तुझल आम्ही कधी विकासाला विरोध केला आहे या सगळ्या ज्या मोठ्या पॉलिसी रिफॉर्म नाईन्टीन नाईन्टी वन झाले हे आमच्याच काळात झाले ना या देशाचा टर्निंग पॉईंट कुठला होता नरसिंहरावजी आणि मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारमध्ये जेव्हा आमचंच सरकार, सरकार होतं ना तेव्हाच तर सगळे मोठे बदल झाले नाही पण मग हे करायला सरकारने चर्चेला बसलं पाहिजे ना त्यांच्याशी आणि स्थानिक लोक ठरवतील जे स्थानिक लोकांचं जे म्हणणं असेल त्याला पूर्ण स्थानिक लोकांच्या मागे आम्ही ताकदीने उभं राहू तो आम्ही घाबरलोय त्याच्यामुळे काल पवार साहेब पण म्हणाले ते घाबरले तो पण असे आम्हाला धमकी यायला लागले तुम्ही पण आम्हाला वाचाव आमच्या धमकी आयला काही माझा एक प्रश्न आहे म्हणजे दिसत आहेत कशामुळे तर दारूमुळे महाराष्ट्रामध्ये सरसकट दारू घेतली जात आहे आणि एकी आता एक ऑगस्ट पासून त्या दारूवरती वाढई करत आहे म्हणजे पाठला महाराष्ट्रामध्ये दारूबंदी झाली पाहिजे पैसा त्याच्यावर वाढवून नाही महिला म्हणून नाही मी लोकप्रतिनिधी म्हणून बोललं पाहिजे त्यात महिला किंवा पुरुषचा विषय येत नाही काही सामाजिक प्रश्न असे असतात ज्याच्या पुरुष किंवा महिला आमची मतं एकच असतात का तुम्ही पुरुषांना याच्यापासून दूर ठेवता पुरुष पण समंजस आहेत जबाबदार आहेत आणि क्रांतिकारी राहिलेले आहेत महिलांच्या बाबतीत माझं म्हणणे अनेक पुरुष आहेत या रूममध्ये आहेत जे अतिशय आमच्याबद्दल संवेदनशील आहे त्याच्यामुळे मला वाटतं हा सामाजिक प्रश्न आहे आणि उभी बाटली आडवी बाटली याचं मतदान तर कैलासा आबाच मंत्री असताना आबाने याच्यात मोठी क्रांती महाराष्ट्रात करून दाखवलेली आहे तो अधिकार ऑलरेडी आहे तो जर सरसकट आपण सगळीकडे केला तर त्याच्यातूनच तो अधिकार ऑलरेडी आहेच ना ग्रामपंचायतींपासून सगळ्यांना आहे तर तो, तो आपण बदल करू शकतो म्हणजे हा प्रश्न मला विचारण्यासाठी देण्यासाठी दारूच्या बाटलांवर पैसे वाढवणं उत्पादन शुल्क वाढवणं म्हणजे काय वाटतं तुम्हाला म्हणजे मला वाटायचा प्रश्न नाही हा प्रश्न हा, या आज माननीय मुख्यमंत्री नागपूरमध्येच आहेत हा प्रश्न मला विचारायचा तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे कारण नाही विरोधाचा विषयच नाही आहे विरोध हे पॉलिसी मेकर ते आहेत हा जर डेटा त्यांना दिसत असेल तर त्यांनी पॉलिसी मेकर म्हणून आणि या देशाचं राज्याचं मायबाप सरकार म्हणून त्यांनी निर्णय घेतला पाहिजे ना जो योग्य आहे आता सामाजिक परिवर्तनात काय केलं पाहिजे हुंडा बळीला काय केलं पाहिजे पुण्यामध्ये जी घटना घडली ही तुम्ही सगळ्यांनी पाहिजे हुंडाबंदी झाली का पाहिजे तर झालीच पाहिजे अर्थातच झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही सरकारमध्ये आहात ना मग सरकारची यंत्रणा कशासाठी आहे त्याच्यानंतर तुम्हाला उन्होंने एक तो हमारे नेता है निता ने वो नेता जो लाइन लेगा वही बट जो आपको याद होगा आप एसएससी में पढ़े कि नहीं मुझे पता नहीं मैं एसएससी में पढ़ी दो लैंग्वेजेस थी चौथी तक और पांचवी के बाद हम मैं भी हिंदी सीखी जैसे आप, पता नहीं कौन से बोर्ड में मेंिए तो लोड मत करिए न्यू एजुकेशन पॉलिसी आई किस लिए आपको याद होगा विनोद तावड़े जी जब मंत्री थे उन्होंने बहुत बड़ा प्रोग्राम चलाया था कि जो बोझ बच्चे लेके चलते हैं स्कूल में वो हम कम करेंगे याद है तो आपके चैनल पे दिखाया जाता था वजन कम कर रहे इतना वजन किलो का बैग है बच्चा तराजू वगैरह वो सब विनोद तावड़े जी ने किया था उस टाइम की बैग कम कर तो अगर ऐसी ही पॉलिसी सरकार की है और न्यू एजुकेशन पॉलिसी में बदलाव करना चाहते गुजरात में कहा हिंदी कंपल्सरी है न ना तमिलनाडु में न केरला में है न आंध्रा में है ना तेलंगाना में तो ना गुजरात में भी नहीं है तो सब जगह नहीं है तो महाराष्ट्र में क्यों कंपलसरी हो रहा है अगर देश में नहीं हो रहा है तो किसी के क्या नहीं पता मुझे मैं साजिश ऐसा सोच ही नहीं सकती मैं खुद साजिश नहीं करती तो मेरी मेरा दिमाग ही नहीं चलता है और मैं बड़ी विनम्रता से कहती हूँ शिक्षा में ये साजिश साजिश नहीं है राजनीति चलती रहेगी शिक्षा आरोग्य समाज समाज के जो इश्यूज है इसमें राजनीति नहीं आनी चाहिए इतिहास में राजनीति नहीं आनी चाहिए जो तो सच है वही सच है वही इतिहास में चलता है कालच अदानी दत्ता मेघेंसोबत टायप केलं आता, आता ते चालिनीता मेघे वैद्यकीय असेल आता गरीबांना आता अदानी घेईल तर फुकट तर देणार नाही ना आता गरीबांना आरोग्याच्या सुविधा निशुल्क वगैरे मिळतील का किंवा चॅरिटी हा प्रश्न मला नाही तुम्ही सरकारला विचारायला लागेल कारण का सरकारच्या चॅरिटी कमिशनरच्या थ्रू ते झालं असेल मी कसं उत्तर देणार त्यांना माहिती असेल माननीय मुख्यमंत्री आहेत आज त्यांना विचारा रोहिणी खडसे या पत्रकार परिषदेमध्ये महायुतीच्या तिन्ही नेत्यांना गाजराचा हार घातला पक्षाची भूमिका आहे का तुम्ही या सहमत आहात त्या महिला अध्यक्ष आहेत आमच्या पक्षाच्या बॅनर हो पक्षाच्या वरच केला असणार ना अर्थातच मग मान्यता असेल ना सर आम्हाला आमच्या पक्षाची महाराष्ट्राची महिला अध्यक्ष तो निर्णय घेते तो पक्षाला मान्यता असणार ना तुम्ही सहमत आता व्हॉट चॉईस डू आय हॅव हो आय मग सो आता तुमच्या वर्तमानपत्रात करता कुठे काम करता तुम्ही टीव्ही नाईनला मग टीव्ही नाईनच्या बातम्या वेदर यू लाईक इट ऑर नॉट ऑर नॉट कोण विचारता का आपल्याला ते जे करतात त्याला तुम्ही मम करता तसं आम्ही पण मम करतो त्याच्यावरती आपण राष्ट्रीय अध्यक्ष अध्यक्ष मी नाही पवार साहेब पक्षाच्या महाराष्ट्रामध्ये काही मोठ्या मोठ्या पक्षात बस इनकमिंग आम्ही जेव्हा करतो तो त्याला काहीतरी असतं काय ते आता कोणाचं इनकमिंग झाले बीजेपी बडगुजा हा मला भीती वाटते इन्कमिंगची आता कारण आज राज्यामध्ये कुणाचंही इन्कमिंग चाललंय त्याच्यामुळे मला भीती वाटते या सगळ्या गोष्टीची नाही पृक्षप्रवेश होत राहतील गायका सगळ्या गोष्टींची पक्ष प्रवेश आहे पण आमच्याकडे क्वालिटी कंट्रोलने चालतं उगाच कोणी या चला काय म्हणजे आता बोलू बोलू नये मी कारण का मला भारतीय जनता पक्ष जरी विरोधात असलो तरी त्या पक्षाबद्दल माझ्या मनात नेहमीच मान सन्मान राहिला आहे कारण का अतिशय सुसंस्कृत पक्ष होता मी आजही माननीय अरुण जेटली सुषमाजी राजनाथ सिंगजी यांचा मान सन्मान आजही करते मी ओपनली बोलते आम्ही संसदेत कुणाकडून शिकलो भाषण कसं करायचं खंडक कसा ठेवायचा हे भारतीय जनता जसे काँग्रेसकडून आम्ही अनेक चांगल्या गोष्टी शिकलो तसं भारतीय जनते पक्षाच्याही लिडरशिपकडून आम्ही अनेक चांगल्या गोष्टी अतिशय सुसंस्कृत पक्ष मी स्वतः पाहिलंय त्यांना पार्लमेंटमध्ये विरोधी पक्षात काय अप्रतिम भाषणं करायची आणि सुसंस्कृतपणे सुषमाजी आमच्यासाठी ते हिरो होते आमच्या आता तशी परिस्थिती नाही आहे दुर्दैव आहे आम्हाला वाईट वाटतं की अरे चाललंय कुठे सगळं आणि आम सगळेच पक्ष आम्हीही जबाबदारी घेतो आमच्याकडूनही चुका झाल्या असतील पण आमच्याकडून चुका झाल्या म्हणून लोकांनी आम्हाला विरोधात बसवलं ना मग आमच्यातलेच सगळे लोक तिथे जाऊन बसणार असतील तर फक्त आधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस नाव होतं आता त्याला बीजेपीचं नाव हो बदललंय माल तो वही आहे ना पॅकेजिंगचे बदलले आहे उपर का अंदर का माल तो वही आहे